वळूया पुढल्या बातमीकडे. मनसेमध्ये मोठ्या फेरबदलाची शक्यता. मनसे आणि ठाकरे गट एकत्र येण्याच्याही चर्चांना उधाण. विधानसभेतील पराभवानंतर मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Raj Thackeray यांच्या मनसेचा दारुण पराभव झाला. लोकसभेला भाजपाला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या मनसेनं विधानसभेत एकला चलोरेची भूमिका घेतली होती. त्यांच्या भूमिकेबाबत राजकीय वर्तुळात बरीच चर्चा झाली. Raj Thackeray यांनी यावेळी त्यांचा मुलगा अमित ठाकरे यांनाही निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. त्यांच्यासाठी मतदारसंघामध्ये मदत करण्याचं सूतोवाच भाजपच्या नेत्यांनी केलं, मात्र राज यांनी कोणालाही टाळी देण्यासाठी हात पुढे केला नाही. परिणामी अमित ठाकरे यांचाही निवडणुकीत पराभव झाला. विधानसभेनंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पालिका निवडणुकीत मनसेला सोबत घेण्याचे संकेत दिलेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं अशी ही चर्चा दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मनसेची भूमिका काय असणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. मनसेचे इंजिन कुठं धावणार? शिवसेनेत बंडाचा झेंडा फडकावून दोन हजार सात साली मनसेची स्थापना झाली. दोन हजार नऊ विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेनं तेरा जागांवर विजय मिळवला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस विधानसभेत मनसेला अवघ्या एका जागेवर समाधान मानावं लागलं. दोन हजार चोवीस मध्ये मनसेला एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही. मनसेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चांगलं यश मिळवलं होतं. मतदार राजानं मनसेला नाशिक आणि डोंबिवली महानगरपालिकेत काम करण्याची संधी देखील दिली. मात्र मनसेला त्यांना एकदा मिळवलेलं यश पुन्हा मिळवता आलं नाही. दोन हजार चौदा लोकसभा निवडणुकीत राज यांनी नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत अशी भूमिका घेत मनसेचे उमेदवार उभे केले नाहीत. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांची भूमिका भाजपा विरोधात झाली. त्यावेळी भाजपा विरोधातील लाव रे तो व्हिडिओचा प्रचार भरपूर गाजला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा भाजपाला त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. दोन हजार चोवीस विधानसभेमध्ये मनसे पुन्हा एकला चलोरेच्या भूमिकेत दिसून आलाय. बदलत्या भूमिकेमुळे मनसेला मतदार राजानं गांभीर्यानं घेतलंच नाही. आता आगामी निवडणुकांसाठी मनसेची नवी राजकीय समीकरणाची नांदी सुरू आहे.
अलीकडे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray सलग दोन आठवड्यात कौटुंबिक लग्न सोहळ्यात एकत्र भेटले. त्यावरून दोघांमध्ये पुन्हा दिलजमाई होण्याच्या चर्चा सुरू झाल्या.
म्हणजे कुटुंब एक असतं, त्याच्यामुळे कुटुंब म्हणून एक आल्यावर सुद्धा काही महाराष्ट्राच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे प्रवाह असतात, त्या प्रवाहामध्ये आम्हाला वाहत जाता येत नाही. हा सुद्धा महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे. अर्थात शेवटी काय निर्णय घ्यायचा कोण, हे उद्धव आणि Raj Thackeray हे दोन भाऊ आहेत, हे दोन भाऊ आहेत. हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे आणि त्यांनी घेतलेला निर्णय मला माहिती आहे की महाराष्ट्र मान्य करेल.
मनसेनं लोकसभेला दिलेल्या पाठिंब्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत सोबत घेण्याचे स्पष्ट संकेत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिले होते.
खरं म्हणजे तुम्ही बघा की मुळात लोकसभेमध्ये त्यांनी आम्हाला खुल्या दिलाने पाठिंबा दिला होता आणि आम्हाला फायदा देखील त्याचा झाला. विधानसभेमध्ये आमचे हे लक्षात आलं की त्यांच्यासमोर प्रश्न आहे की त्यांचा पक्ष आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यांच्या लोकांनी जर निवडणुकाच लढल्या नाहीत तर तो पक्ष चालेल कसा? आणि आमच्याकडे त्यांना देण्याकरता जागा नव्हती, आम्ही तीन पक्ष होतो. ती वस्तुस्थिती समजून त्यांनी विरोधात लढण्याचा त्या ठिकाणी निर्णय केला. इतका मोठ्या प्रवाहाच्या विरोधात ते लढले, पण त्यांना मतं चांगले मिळाले आहेत. आपण बघा, त्यांच्या अनेक उमेदवारांनी अतिशय चांगले मतं घेतलेले आहेत. सरकारसोबत त्यांना ठेवण्यात आम्हाला निश्चितपणे रस आहे, आम्हाला आनंद आहे आणि महापालिकेच्या निवडणुकीमध्ये जिथे शक्य असेल तिथे आम्हाला सोबत येता आलं तर आम्ही प्रयत्न करू.
दरम्यान मंगळवारी Raj Thackeray यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यात पक्षाची आगामी रणनीती ठरवताना पक्षात फेरबदल करण्याचे संकेतही त्यांनी दिले. या बैठकीत Raj Thackeray किंवा अन्य कोणासोबतही जाण्याबाबतही त्यांची चर्चा झाली.
पक्षामध्ये काही बदल करणं सुद्धा गरजेचं आहे. त्या दृष्टीने या सगळ्या दृष्टीने आजची बैठक होती. महानगरपालिका पक्ष पुढे नेण्यासाठी काय करणं आवश्यक आहे, काय त्याच्यासाठी तयारी करायला लागेल, या संदर्भातली चर्चा झाली. जी गोष्ट झाली ती झाली, तर याच्या पुढे पक्ष कसा न्यायला पाहिजे, पक्षाचे काय बदल करणं करायला पाहिजे, या संदर्भातली चर्चा झाली. युतीच्या संदर्भात चर्चा झाली, युती झाली पाहिजे अशा संदर्भातली सुद्धा चर्चा झाली. पण याच्या संदर्भातला जो निर्णय असेल तो सन्माननीय राजसाहेब ठाकरे घेतील.
दरम्यान मनसेच्या बदलत्या भूमिकेचा त्यांना नेहमीच तोटा झालाय. पक्षाचं नेतृत्व प्रभावशाली असताना सुद्धा मनसेला निवडणुकीत यश मिळत नाहीये. यावर मनसेनं मंथन चिंतन करण्याची आवश्यकता आहे. Bureau report, Jai Maharashtra.